जय शिवराय यूट्यूब फॅमिली. आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे बाप लेकीची सुंदर अशी जात्यावरील ओवी. तर मग ऐका. लेकीची ग जात जशी सोन्याची कुडकी, जाते पर घरी लेक बापाची लाडकी, जाते पर घरी लेक बापाची लाडकी. लाडकी ग लेक बापा संग जेवू नको, लाडकी ग लेक बापा संग जेवू नको, जाशील पर घरी लई माया लावू नको, जाशील पर घरी लई माया लावू नको. माय घेती मांडीवर बाप करीतो सावली, माय घेती मांडीवर बाप करीतो सावली, एवढे सायास करुनी केले लोकाच्या हवाली, एवढे सायास करुनी केले लोकाच्या हवाली. लेक जाती नांदयाला बाप पाहे वर खाली, लेक जाती नांदयाला बाप पाहे वर खाली, सांगतो बाई तुला लेक परयाची झाली, सांगतो बाई तुला लेक परयाची झाली. लेक जाती सासरला बाप पाहे दूर दूर, लेक जाती सासरला बाप पाहे दूर दूर, लहानाची मोठी केली सत्ता नाही तुझ्यावर, लहानाची मोठी केली सत्ता नाही तुझ्यावर. बाप म्हणे लेकी तुला देऊन मी आलो, तुझ्या नशिबाचा जामीन नाही झालो, तुझ्या नशिबाचा जामीन नाही झालो. लेक गेली नांदयाला बाप रडे टपाटपा, लेक गेली नांदयाला बाप रडे टपाटपा, लहानाची मोठी केली त्यात माझा काय नफा, लहानाची मोठी केली त्यात माझा काय नफा. बाप म्हणे लेकी माझी तांब्याची परात, बाप म्हणे लेकी माझी तांब्याची परात, गेली सासरला सून लागत घरात. गेली सासरला सून लागत घरात. बाप म्हणे लेकी माझं साखरेचं पोत. बाप म्हणे लेकी माझं साखरेचं पोत. जाशील पर घरी तिथं नाही तुझं गोत. जाशील पर घरी तिथं नाही तुझं गोत. बाप म्हणे लेकी माझा पाऊस पाहुणे. बाप म्हणे लेकी माझा पाऊस पावने. जाशील पर घरी कधी येशील चिमणे. जाशील पर घरी कधी येशील चिमणे. जाशील पर घरी कधी येशील चिमणे. धन्यवाद.